रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यासंबंधी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ समस्त मुस्लिम समाज मोठ्या संख्येने एकत्र येऊन गोंदिया शहरातील पोलीस स्टेशनवर धडक दिली. रामगिरी महाराज यांना तातडीने अटक करा अशी आग्रही मागणी केली. यासंबंधीचे निवेदन शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांना देण्यात आले. त्यानंतर मोर्चाची सांगता झाली. महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपमानास्पद द्वेषपूर्ण वक्तव्य केल्याच्या आरोपातून समस्त मुस्लिम समाजातून तीव्र प्र प्रतिक्रिया उमटत दिसत येत आहे असून आज गोंदियात मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला आणि देवरी शहरातील मुस्लिम समाज यांनी देवरी पोलीस ठाण्यात निवेदन दिले. यावेळी मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.